नमस्कार प्रेक्षक हो, आवाज माझामध्ये मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. नवीन नाटक भूमिका आपल्या सगळ्यांच्या भेटीला येते 28 मार्चपासून आणि यामध्ये मुख्य भूमिकेमध्ये म्हणजे स्त्री भूमिकेमध्ये समिधा गुरु आपल्यासोबत आहे. समिधा, नमस्कार, मनपूर्वक स्वागत आवाज माझामध्ये. अर्थातच भूमिका या नाटकामध्ये काय भूमिका आहे ते थोडंसं एक आपण हिंट देऊया प्रेक्षकांना.
भूमिका या नाटकात मी उल्काची भूमिका साकारते.
हां.
उल्का ही एका अभिनेत्याची बायको आहे. नोकरी करणारी स्त्री आहे, मुलगी आहे तिला एक, म्हणजे अत्यंत सर्वसामान्य गृहिणी आहे, पण तरीही वास्तववादी स्त्री आहे, आजची स्त्री आहे आणि सगळ्यांना खूप आपलीशी वाटणारी आहे.
हां.
मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीचा आरसा असणारी ही भूमिका आहे.
खरं तर घरात तेच वातावरण आहे, म्हणजे ह्यात फक्त नट आहे आणि पण घरात लेखक दिग्दर्शक असे आहे आणि घरातलं वातावरण आणि नाटकाचं वातावरण अगदी जवळपास सेम आहे.
<laughs> अगदी. हो.
तर घरातला अनुभव वर्सेस हे नाटक, काय अनुभव?
मला घरातला अनुभव वर्सेस हे नाटक म्हणाल तर कधी-कधी असं वाटतं ना आपण, कारण मी अभिनेत्री आहे, त्याच्यामुळे मी माझ्या नवऱ्याला, मी माझ्या घरातल्या परिस्थितींना समजून घेण्यास सक्षम आहे.
हां. हां.
कारण मला या क्षेत्रातल्या त्रुटी माहिती आहेत, मला या क्षेत्रातले फायदे माहिती आहेत किंवा ह्या क्षेत्रामध्ये काय तारांबळ उडते, काय कसरत होते ते मला माहिती आहे.
हां.
पण उल्का ही बँकेत नोकरी करणारी आहे, त्याच्यामुळे तिला अशा अस्थिर नवऱ्याशी, अस्थिर क्षेत्र असलेल्या नवऱ्याशी जुळवून घेताना अशा पद्धतीच्या काय म्हणूया क्षेत्रामध्ये व्यवधानं असलेल्या नवऱ्याशी जुळवून घेताना काय तिची तारांबळ होत असेल, किंवा आत्ताची जी मुलगी आहे 12वीतली, तिच्या करिअरविषयी, तिच्या अभ्यासाविषयी, घरातले पैसे, विमा काढणे, SIP करणे, घरात भाज्या आणणे, ह्या सगळ्या गोष्टी ती एकत्र कसं करते, म्हणजे ती साधारण दुर्गा असल्यासारखी 10 हातांनी कामं करत असते आणि तरीही हसत खेळत असते आणि तरीही स्वतःची मतं मांडत असते.
हां. व्यवधान. हां. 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 मॅनेज. हां. हां.
कुठेही होला हो नाहीला नाही असं अशा पद्धतीचं ते कॅरेक्टर नाही आहे. सो मला असं वाटतं की ते जास्त कठीण होतं करणं, कारण समिधा म्हणून मी या क्षेत्रात आहे त्याच्यामुळे मला सोपं आहे हे सगळं समजून घेणं, पण उल्का म्हणून समजून घेणं अवघड आहे.
हां. अवघड आहे. बरं, आता नवरा म्हणून अभिजितला तुम्ही थोडंसं सांगत असाल की बाबा तुझं हे चुकलंय, हे बरोबर करायला हवं, तसंच क्षितिजला तुम्ही कधी सांगितलंय स्क्रिप्ट बाबत?
हो. <laughs> नाही, कारण फ्रँकली क्षितिज एक उत्तम लेखक आहे आणि जेव्हा तुमच्या समोर एक काय म्हणूया पंचपक्वान्नांचं ताट असेल उत्तम तयार केलेलं, तर त्यात तुम्हाला त्रुटी काढण्याची काही गरजच नसते.
हां, लेखक. हां. हां.
तुम्ही फक्त मनसोक्त त्या ह्याचा आस्वाद घ्यायचा असतो.
हां.
तसं क्षितिजचं लिखाण आहे की अत्यंत अभ्यासू लेखक आहे आणि खूप भाषेवरती प्रभुत्व असणारा, विचार त्याचे फार प्रगल्भ आहेत आणि गोष्टींकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप आत्ताचा आहे, आजचा आहे आणि सगळ्या गोष्टींना पडताळून पाहण्याची सक्षमता त्याच्यात आहे, आपल्या लिखाणाची, विचारांना पडताळून पाहण्याची. तर मला असं वाटतं की जेव्हा तो लिहितो तेव्हा ते 100% असतं.
हां.
त्यामुळे एक नट म्हणून किंवा एक स्त्री म्हणून पण मला कुठेच असं वाटलं नाही की ह्याला याच्यावरती काही प्रश्न विचारावा.
हां.
उलट मी त्याला पहिलं वाक्य असं म्हणाले ते स्क्रिप्ट वाचून, अरे हे मीच बोलते घरात, हे काय कुठून ऐकलंस का तू माझ्या घरचं हे, म्हणजे इतकं खूप रिलेटेबल आहे.
हां. हां. रिलेटेबल आहे. आणि अर्थातच चंदू सरांबरोबर काम करताना.
त्यांच्याबरोबर काम करतानाचा अनुभव मी म्हटलं तसं ते माझे गुरु आहेत, त्यांच्यावर आहे आणि पहिलं माझं व्यावसायिक नाटक त्यांच्याबरोबर होतं. त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर काम करणं म्हणजे आपण म्हणतो ना गुरुकुल याच्यामध्ये जाणं, तसं आहे की तुम्ही छान तयार होऊन बाहेर पडता.
वा. हां.
मग तुमची संवादाची फेक असेल, भाषेवर काम करणं असेल, तुमचं स्टेजवरचा वावर असेल, तुमचे चेहऱ्यावरचे हावभाव असतील, एक नट म्हणून ते अख्खं तुमच्यावर काम करतात आणि मग तुम्हाला ते इतकं सोपं जातं ॲज अन ॲक्टर म्हणून स्टेजवर उभं राहायला की तुम्हाला असं वाटतच नाही की मी आता समिधा म्हणून काम करते.
हां.
तुम्ही ते घर मला माझं वाटायला लागतं, मी माझी उल्का वाटायला लागते. ती सहजता आणण्यासाठी ते फार मदत करतात.
त्या भूमिकेत तुम्ही शिरता.
तर फार सुंदर त्यांच्याबरोबर नाटकापर्यंतपेक्षा प्रोसेसचा खूप अनुभव मजेदार असतो.
आणि मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे स्त्रीप्रधान नाटकं अगदी हातावर मोजण्याएवढी आहेत, पण ह्यामध्ये तुमची भूमिका वैशिष्ट्यपूर्ण आहे, तर कितपत न्याय दिलाय या स्त्री भूमिकेला?
डेफिनेटली न्याय दिलेला आहे आणि क्षितिजनी जे लिहिलं आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं की कुठलंच आमच्या नाटकातनं एक पात्र असं प्रमुख आहे असं माझं असं म्हणणं नाही आहे.
हां.
म्हणजे जसं सचिन सर पण म्हणाले होते की एक सशक्त नाही आहे, आम्ही सगळ्यांचं सशक्त म्हणणं आहे आणि आम्ही सहाही पात्र, या सहाही जणांपैकी सहाही जण एक वेगवेगळ्या प्रवृत्तीचा आरसा आहेत, एका वेगवेगळ्या मानसिकतेचं प्रतिबिंब निर्माण करतात ते सहाही पात्र. आणि कदाचित 500 ऑडियन्समधले 10 माझ्याशी रिलेट होतील, 50 या पात्राशी होतील, 50 त्या पात्राशी होतील. प्रत्येकाच्या म्हणण्याला एक रिलेटेबिलिटी आहे की कारण ते म्हणणं खूप, मी म्हटलं तसं आत्ताचं आहे, आपल्या घरातलं आहे, आपण आजूबाजूला समाजातलं आहे.
हां.
सो हे खूप मला बोलायचं असतं किंवा मी समोरच्याकडनं ऐकत असते असं आहे. सो त्याच्यामुळे मला नाही वाटत की कुठली भूमिका प्रमुख आहे, हे खूप पूरक एकमेकांना भूमिका आहे.
अच्छा. सचिन सर माझ्या पतीच्या भूमिकेत आहेत, म्हणजे नवरा बायकोची चकमक आम्हाला पाहायला मिळणार आहे का?
हो, कारण की आता सामान्य गृहिणी आहे, नोकरी करते, मुलीला सांभाळते, नवऱ्याला सांभाळते, थोडंसं तर चिडचिड होणारच ना.
शाब्दिक चकमक आहे.
<laughs> थोडीशी चिडचिड होणारच, त्याच्यामुळे ती शाब्दिक चकमक पाहायला मिळेलच.
वा, म्हणजे त्याचा एक मेजवानीच असणार आहे प्रेक्षकांना.
<laughs> आता ते प्रेक्षकांनी ठरवायचंय की ती चकमक आवडते का नाही आवडते किंवा काय मजा येते.
हां.
<laughs>
Thank you. प्रेक्षकांना आपण आवाहन करूया.
नक्कीच मी सगळ्या प्रेक्षकांना सांगू इच्छिते की आमच्या भूमिका या नाटकाचे प्रयोग 28 मार्चपासून सुरू होत आहेत. तुमच्या जवळच्या नाट्यगृहामध्ये तुम्हाला जमेल तेव्हा नक्की नाटक बघायला या. तुम्हाला आपलंसं वाटणारं खूप आजचं नाटक आहे, खूप पटणारं नाटक आहे. तुम्हाला आवडल्यानंतर ते तुम्ही नक्कीच घरापर्यंत घेऊन जाल असं नाटक आहे. परिवारासोबत आवर्जून नाटक बघायला या आणि कसं वाटतंय ते नक्की सांगा.
Thank you, thank you so much.